नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत भगवान दादा आहेत. भगवान दादा, हाय कर.
हाय.
हा, आज आम्ही चाललो आहे वरचे तेलीवाडी येथे. आमचे परममित्र संजय तेली हे आज खुट्टी मारणार आहेत. खुट्टी म्हणजे नवीन घर बांधण्यासाठी शुभारंभ करणार आहेत. पुरोहितांना म्हणजेच भटजी काकांना आणि वाडीतील मंडळींना बोलून पूजन करून नवीन घराची सुरुवात केली जाते, म्हणजे खुट्टी मारली जाते. तर आता आम्ही तेलीवाडीत चाललो आहे. आज वातावरण एकदम ढगाळ आहे. आता आलो इथे तामणेकरांच्या घराजवळ आलो. मध्ये ऊन पडतं व मळब येते, गरमी पण वाढली आहे. आणि आता या फोंडा कनेडी रोडने आम्ही चालतो आहे. हा फोंडा हरकुळ मार्गे कनेडी असा रोड आहे हा. आता थोड्याच वेळात आम्ही वरती तेलीवाडी येथे पोचू.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. परत तीन वेळा आचम्य. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. खाली सोडायचं. नारायणाय नमः, माधवाय नमः. खाली सोडायचं. गोविंदाय नमः. परत तीन वेळा. पुनराचम्य. केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. खाली सोडायचं. गोविंदाय नमः. दामोदराय नमः, सत्यं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. वरदमूर्तये श्री महागणपतये नमः. आवाहनार्थ्यक्षतां समर्पयामि. वरदमूर्तये श्री महागणपतये नमः. आसनार्थ्यक्षतां समर्पयामि. एक थेंबर घालायचं. महावरदमूर्तये श्री महागणपतये नमः. पादयोपाद्यं समर्पयामि. वहिनी, हळद पिंजर घाला. पहिली हळद, नंतर पिंजर.
रिद्धी सिद्ध्यार्म हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. वरदमूर्ते श्री महागणपतये नमः. सर्वालंकारार्थे अक्षतां समर्पयामि. सर्वालंकारार्थे अक्षतां समर्पयामि. अगरबत्ती वाली दोन पाय तामनात पाणी सोडा. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. प्रार्थनां समर्पयामि. कार्य विसर्जन प्रसन्नादातिर विघ्न नशन स्वरांसर नायक इक्वी तामनात पाणी सोडा. सकल विघ्नहर्ता श्री महागणपती देवता प्रियतम आवाहनात्यक्षां समर्पयामि. आकार देवताभ्यो नमः. आवाहनात्यक्षां समर्पयामि. इसवडी देवताभ्यो नमः. आवाहनात्यक्षां समर्पयामि. श्री महारुद्रावतार श्री बजरंगबली हनुमान देवताभ्यो नमः. आवाहनार्थ्यक्षां समर्पयामि. एक विडा एक नारळ, एक विडा एक नारळ. मूळ ग्राम देवताभ्यो नमः. हस्तर्घ्यं समर्पयामि. हा बस. आकार देवताभ्यो नमः. हा बरोबर. आकार देवताभ्यो नमः. आवाहनाध्यक्षां समर्पयामि. हस्त हा 3 नंबर. हस्तर्घ्यं समर्पयामि. 4 नंबर.
बरोबर व्हिडिओ बनव.
समर्पयामि. ग्रामदेवता ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अनेन कृत पूजनेन ग्राम देवता प्रियता. जरा उभे राहायचे.
या ठिकाणी त्यांना सुख शांती उद्या काही जरी घराकडे असलं भारतात चुकून द्या. जे काय कार्य करतात ते निर्विघ्नपणे पार पाडू, त्यांना यशाचा वाटा देऊन बरकत देऊ नका.
कामगारांच्या
या वास्तूमध्ये त्यांना चिरकाल शांती लाभून बरकत करून कल्याण.
पावनादेवी माते की जय.
तुमच्या ईश्वरी ब्राह्मण
जरी गणेशांना कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता आदित्य नवदेवता. त्याचप्रमाणे श्री गणपती गजानन महाराज संजय तेली आपल्या वास्तूचा शुभारंभ करतायत. त्यानिमित्ताने आज गणेश पूजा आरंभ केले. त्यानिमित्ताने हरकुळ ग्रामदेवता पावणादेवी तुला इथे मानाप्रमाणे अमृत पटवलं. त्याचप्रमाणे मूळ ग्रामदेवता तुम्हालाही मानाप्रमाणे अमृत पटवलं. त्याचप्रमाणे ईश्वरी आकार देवता तुम्हालाही मानाप्रमाणे अमृत पटवलं. त्याचप्रमाणे ईश्वरी देवता तुम्हालाही मानाप्रमाणे अमृत पटवलं. त्याचप्रमाणे महारुद्र अवतार श्री बजरंगबली हनुमान देवता तुमचाही या ठिकाणी मान काढला, चुकलेना विडे काढले, मान्य करा राजीवा. अज्ञानपणी सेवा करताना काही चूक झाली असेल ती क्षमा करा. आज ग्रामदेवता त्याचप्रमाणे मूळ ग्रामदेवता गणपती गजानन, त्याचप्रमाणे महारुद्र अवतार श्री बजरंगबली हनुमान देवता आजपर्यंत या संजय तेली या कुटुंबाची जशी तुमची कृपादृष्टी होती त्याप्रमाणे या सर्व कुटुंबात तुमची अखंड कृपादृष्टी असू द्या. ज्या ज्या क्षेत्रात ती सर्व मंडळी कार्यरत आहेत त्या त्या क्षेत्रात त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा, कोणत्याही प्रकारचा क्लेश न होता त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना यश प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे त्या कुटुंबावर या जागेवर कोणाचा क्लेश, कोणाची पीडा, कोणाचा रोष असेल तर तो दूर करून सगळ्या गोष्टींचा सांभाळ करा.
हरकुळ ग्रामदेवता पावणादेवी, त्याचप्रमाणे त्यांचे आकार देवता, कुलदेवता, मूळ ग्रामदेवता, त्याचप्रमाणे गणपती गजानन महाराजा आज जशी आज या तेली कुटुंब जशी तुम्हाला हाक मारतील त्या हाकेला त्यांच्या ओ देऊन त्यांचे जे काय म्हणून असेल, कोणाच्या आरोग्याच्या तक्रारी असतील, कोणाच्या आर्थिक असतील, कोणाचे आणि काय म्हणून असतील ते पूर्ण करा. ही जे काय वास्तू त्यांनी वास्तूचं काम हाती घेतलं ते निर्विघ्न पार पाडून सगळ्या गोष्टी सांभाळ करा महाराज.
या महाराज.
गोविंदाय नमः. ओम श्री वामनाय नमः. श्री नमः पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. प्राब्दुम्नाय नमः. अनंताय नमः. दोषजाय नमः. नास्याय नमः. उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य देवी गायत्री छंदा प्राणायाम योगा. ओम भूः भुवः स्वः सत्यम. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सूर्य एकदन्तस्य कपिलो गजाकर्णकः लंबोदरस्य विकटः गणाधिपः धूम्रकेतुर्गणाधिपः बालचंद्रो गजानन द्वादशी दर्पणे विद्यारंभे संग्रामे संकटे विघ्न तस्य न जायते. शुक्ला वंदने विष्णुपत्नी नमस्ते पादपद्म समर्पयामि.
हे घरात गेलो काय?
ओम प्रीती देवी धीमहि तन्नो धीमहि तन्नो प्रीती प्रचोदयात्.
हे आत बाहेरचे तिकडे गोव्यातले.
ओम देवताभ्यो नमः.
हो. आता काही हे हा?
शुभं करोति कल्याणं शत्रुबुद्धिविनाशाय विष्णुशक्ती नमोस्तुते.
हो.
दीपदेवताभ्यो नमः. आगमनार्थ देवानागमनार्थं पूर्वे घंटारो घंटिका देवताभ्यो नमः.
ह्या काय करू का माहिती आहे, तिकडे सारखं तिकडे फक्त 2 फूट जागा ठेवा.
मंडपदेवताभ्यो दीपदर्शयामि. अगरबत्ती केलं धूपं समर्पयामि. श्रीपदे दीपदर्शयामि. नैवेद्यार्थे पंचामृत शेष नैवेद्यं समर्पयामि. ओम श्री वास्तुपुरुष देवताभ्यो नमः. ओम क्षेत्रपालाय नमः. नैवेद्यार्थे पंचामृत शेष नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, व्यानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणाय नमः. नैवेद्यार्थे पंचामृत शेष नैवेद्यं समर्पयामि. दोन पाय तामना सोडा. हस्त प्रक्षालन समर्पयामि. मुख प्रक्षालन समर्पयामि. करोद्वनार्थे हा बघा तिसऱ्या विडा इथे पाणी 5 पळे घालायचे. ओम मंगल ओम पुत्र शरणार्था महाकाय सर्व कामेष्टता लोहितो लोहिताक्षी समागना कृपा करा.
तुम्ही हात लावून ठेवा.
धर्मात्मजा कुंज भूती धूमधुना अंगारोपयमशैव सर्व रोग पहार का पृष्ठे करता करताचे सर्व काम फलप्रदा. इतानी पुण्य नामानि नित्य अकरा रंग सर्व पाच पाया. धरणी गर्भ संभूतं विद्युत कांती समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहम्. अंगारकाय नमः. महागणपती क्षेत्रपालाय नमः. सर्वचार्थे हस्तर्घ्यं समर्पयामि. विलेप
हा, सेव आहे ना, माहिती आहे ना? हे बघ. काढ लवकर.
हा गर्दी फक्त हळद झाला.
उघड. हा.
सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
हो.
विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. इथे सेंटर महाराज. विष्णवे नमो विष्णु महाराज.
मार पटकन. मारलं?
बस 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 बस
हा.
बस बस, हे जातली म्हणा तेवढी जा.
बस बस. हा, त्याच्यात शेवळ घाला जरा.
कशी आता?
एकत्र केलं नाही.
सगळं त्याच्यात टाकले नाही पिशवीत त्या. हा ना तुझ्यात बाकीचा.
मुठभर टाका, मुठभर.
बरोबर टाका.
पुरुष देवता
ए बस बस दादा बस.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
चला. जय.
पावणादेवी माते की जय. महारुद्रावतार बजरंगबली हनुमान देवता महाराज की जय. मारा
ठोक.
आता 5 जणी या.
दगड घ्या. हळद.
हे तो खड्डो मोठो मारू.
ओम नारायणान खाली तांदूळ आहे. नारायणाय नमः, माधवाय नमः. हा घाला.
घाला घालून
विष्णवे
मला पहिलं खड्डो एवढं मारू शिळा फोडू तो अर्धो कपाळ पूजा करून आज थोडीशी असतात.
आचम्य केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. खाली सोडा. गोविंदाय नमः. पुनराचम्य परत 3 वेळा आचम्य केशवाय नमः.
हे म्हणतात आमच्या पद्धत
ओम नारायणाय नमः.
नाही
नाही नाही.
हा दोघांनी नारायणाय नमः, माधवाय नमः,
काय शेळ्या नाही,
शिळा ना,
गोविंदाय नमः.
शिळा म्हणजे वीट, एक दगड.
शिळा शिळा रामान शेतू तो रामातो त्या नाव घेऊन भुतू
आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
थोडे काळे तरी दगड थोडे
खाली एक नारळ फोडायचा आहे त्याच्यावर, एक नंबरचा तो नाही तर एक 3 नंबर फोडा, 3 नंबर. हा खुंटीवरती पाणी,
हा दगड.
खुंटीवरती पाणी घाला.
हा कुंटीवर पाणी घालायचं, फोडून फोडून पाणी घालू.
याच्यावर
हा घाल पाणी, शाबास.
हा शाबास, बस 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 बस.
ओके.
त्याची खिरापत करायची. चला घास फोडायची.
पुणे जा घेऊन जा नुसतं.
अवघलीच्या वेणीत कलाबूत झाली दाट. गोपाळ तेली यांचं नाव घेते, संजय तेली यांच्या घराचा शुभारंभाचा थाट.
बस. एक हळद पिंज लावून एक नारळ द्यायचा त्याला.
हा.
पेढे वाटा.
हो काका, नारळ कुठं होती ते
हा तो हेच नाही.
नाही नाही, आणतो आणतो नाही, आणतो आणतो.
थांब थांब थांब.
पिशवी गाडीलाच ठेव.
5 कोटी
गाडी गेले बोंब मारतोय मला तिकडे.
भरायला यायला पाहिजे. हा
नाही का मला दिला. ए कोल्ड्रिंक आहे रे, कोल्ड्रिंक भरा जावा. लोक गेली.
हा नंतर.
थांब जाऊ जाऊ.
अरे ए राजे राजे चला येऊ येऊ.
आम्ही घेतो घेतो घेतो.
घ्या ना आधी घेऊन.
हे घे, दे, दे, थंड दे.
सतीश ए बाळगे.
उपडी करते 10 उपडी.
मारा 5 जणांनी मारा.
हा बाई
मारा.
भाऊ. हो.
आबा
मारला तरी चालत एकदम मजा जशी आणूक नको.
जोरात होऊ दे, वा, जोरात, अजून जोरात.
अरे जाऊ दे होतो.
तरी नंतर मारू नको मग.
अजून एक, अजून एक.
हा, बस बस बस.
तू ये ना.
माझ्या रे बघताय खोटी मार.
छोटू.
काय खातं?
वेपर, लाडू, समोसा.
अरे वा.
संजय नारलाने, संजय तेलीने आम्हाला भेट म्हणून एक दिलेला आहे.
नारळ. तर अशा प्रकारे आज संजय तेली यांनी खुट्टी मारण्याचा कार्यक्रम केला. तरी आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.